नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष सोळाशे एकोणसाठ अफजल खानाशी मुकाबला करण्यासाठी छत्रपती शिवाजीराजे रायगडवरून निघून प्रतापगड येथे पोहोचले. अठराशे एकोणनव्वद कादंबरीकार, चित्रपट कथालेखक नारायण हरी आपटे यांचा जन्म. एकोणीसशे चौऱ्याण्णव पोलीस महानिरीक्षक किरण बेदी यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला. एकोणीसशे आठ लोकमान्य टिळकांना मंडालेची सहा वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली. एकोणीसशे एकाहत्तर चिलीतील तांब्याच्या खाणींचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. दोन हजार एक आगारताळा ते ढाका या शहरादरम्यान बससेवा सुरू झाली. दोन हजार सहा मुंबईत उपनगरी गाड्यांमध्ये झालेल्या स्फोटात दोनशे नऊ लोक ठार तर सातशे चौदा लोक जखमी झाले. एकोणीसशे एकोणनव्वद जागतिक लोकसंख्या दिन सुरुवात झाली. एकोणीसशे एकोणीस नेदरलँडमध्ये आठ तासांचा दिवस आणि रविवार सुट्टी असा कामगारांसाठी कायदा लागू झाला. धन्यवाद.